गळपटलेली सुरुवात, लय हरवलेली टीम, पहिला डाव देवाचा, पहिली हार, दुसरी हार आणि पुन्हा एखाद दुसरी हार सोडली तर मुंबादेवीच्या आशीर्वादानं एका पाठोपाठ सलग विजयाची माळ. दुश्मन हो सावध, mumbai indians पेटलीये, पुन्हा तोच योग जुळून आलाय, पुन्हा वारं फिरलंय, सहावी ट्रॉफी वाट बघत्या, देवाच्या घोड्याचं चांग भलं. मंडळी लंगड्या घोड्यासारखी अडखळत सुरुवात करून पुन्हा एकदम बुगाटीचा वेग धारण करत डायरेक्ट ट्रॉफीज नावावर कोरणं हा मुंबई इंडियन्सचा I P L मधला आजवरचा इतिहास. यंदाच्या हंगामात पण याच इतिहासाची पुनरावृत्ती होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. I P एलमध्ये सध्या सुरू असलेल्या अठराव्या हंगामात मुंबईनं सुरुवातीच्या पाच पैकी चार सामन्यात हार पत्करली होती. त्यामुळं कर्णधार हार्दिक पांड्या आणि मुंबईचा संघ व्यवस्थापनावर बरीच टीका झाली. गत हंगामात पॉईंट्स टेबलमध्ये तळाला राहिलेला मुंबईचा संघ यंदाही निराशा करणार अशी भीती चाहत्यांना वाटू लागली होती. पण रोहित, सूर्या, पांड्या, बोल्ट, बुमरा हे मुंबई इंडियन्सचा पंजा जुळलाय दुश्मनावर वार करण्यासाठी. मागच्या सलग पाच सामन्यात मुंबई इंडियन्सनं दमदार पुनरागमन करत सलग चार सामने जिंकलेले असून पॉईंट्स टेबलमध्ये मोठी झेप घेतलेली आहे. सध्या बारा अंकांसह मुंबई दुसऱ्या स्थानी स्थिरावली आहे. दोन हजार तेरा, पंधरा, सतरा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीस सारखी परिस्थिती पुन्हा निर्माण झाली आहे. त्यात दोन हजार पंचवीस हे ऑड नंबरचं वर्ष म्हणजे मुंबई इंडियन्ससाठी शुभ शकून. आता काय घडणार, मुंबई यंदा I P एलची ट्रॉफी उचलून सहाव्यांदा चॅम्पियन्स बनणार का, सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, मुंबई इंडियन्सनं जी काट टाकली आहे त्यामागे आता नेमकी कोणती कारणं आहेत ती आपण समजावून घेऊ. तर जसप्रीत बुमराचं एम आयच्या टीममध्ये झालेलं दमदार पुनरागमन हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे. या वर्षीच्या सुरुवातीला ऑस्ट्रेलियात झालेल्या कसोटी मालिकेदरम्यान भारताचा तारांकित वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराला पाठीची दुखापत झाली. त्यामुळं त्याला तीन महिने स्पर्धात्मक क्रिकेटपासून दूर राहावं लागलं. संपूर्ण चॅम्पियन्स ट्रॉफीचा सीझन त्यानं बेंचवर बसून काढला. त्यातून उभारी आली नाही तोवर I P एलची सुरुवात झाली, पण दुखण्यानं पाठ सोडली नाही. त्यामुळं तो I P एलच्या सुरुवातीच्या सामन्यांनाही मुकला. याचा मुंबई संघाला जबरदस्त फटका बसला. सुरुवातीच्या चार सामन्यात बुमरा नसल्यानं मुंबईनं चार पैकी तीन सामने गमावले. दरम्यान आरसीबी विरुद्धच्या पाचव्या सामन्यात बुमरा टीमच्या ताफ्यात परतला, पण त्या मॅचमध्ये त्याला लय मिळाली नाही. त्यानंतर मात्र पुढच्या प्रत्येक सामन्यात बुमरानं बॅट्समनच्या बुडक्यात बॉल टाकून काटाकिर्र बॉलिंग केली. परिणामी दुश्मन टीमच्या बॅट्समनांची दांडकी उडवण्यात बुमराला यश आलं. याच्या वापसीमुळं करण शर्मा, बोल्ट, हार्दिक, दीपक चहर या मुंबईच्या गोलंदाजांवरील दडपण कमी झालं. त्यामुळे काय झालं तर ट्रेंट बोल्ट आणि दीपक चहर यांच्याही कामगिरीत फरक पडला. डेथ ओव्हरला बुमरा रना थांबवून धडाधड विकेटा घ्यायला लागला आणि प्रेशर क्रिएट झाल्यामुळं बॅट्समन बोल्ट, चहर, पांड्याला विकेट द्यायला लागले. बोल्टनं सुरुवातीच्या चार सामन्यात मिळून केवळ तीन गडी बाद केले होते. मात्र बुमराच्या कमबॅकचा बोल्टलाही मोठा फायदा झाला असून त्यानंतरच्या पाच सामन्यात त्यानं सात विकेट्स घेतल्या. सध्या शेवटच्या मॅचमध्ये जसप्रीत बुमरानं एका षटकात तीन विकेट्स घेत लखनौचं कंबरडं मोडलं. जसप्रीत बुमरानं चार ओव्हरमध्ये पाच पूर्णांक पन्नासच्या इकॉनॉमीनं बावीस धावा दिल्या आणि चार फलंदाजांना बाद केलं. त्यानं I P एलमध्ये आतापर्यंत एक्केचाळीस फलंदाजांना क्लीन बोल्ड केलेलं आहे. या यादीत तो वेगवान गोलंदाजाच्या बाबतीत दुसऱ्या स्थानावर आलेला आहे. त्याच्या पुढे फक्त लसित मलिंगा आहे, ज्यानं त्रेसष्ट वेळा फलंदाजांना क्लीन बोल्ड केलेलं आहे.
पण विशेष म्हणजे सध्या लसित मलिंगाला मागे टाकत संघाचा सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाज ठरलेला आहे. मलिंगाने एकशे सत्तर विकेट घेतलेल्या होत्या, तर बुमरानं त्याला मागे टाकत आता एकशे चौऱ्याहत्तर विकेटचा आकडा गाठलेला आहे. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे चॅम्पियन्स ट्रॉफीनंतर लय गमावलेला रोहित शर्मा पुन्हा रंगात आलेला दिसतोय. रोहित शर्माची सातत्यानं होणारी निराशाजनक कामगिरी हा मुंबई इंडियन्ससाठी चिंतेचा विषय ठरला होता. सुरुवातीच्या सहा सामन्यात मिळून रोहितला केवळ ब्याऐंशी धावा करता आलेल्या होत्या, त्यामुळे एकाही डावात तीस धावांचा टप्पा ओलांडला नव्हता. मात्र मुंबईच्या संघानं त्याला पूर्णपणे पाठिंबा दिला. अखेर त्याला सूर गवसला आणि त्याला हंगामातील सातव्या सामन्यात त्यानं सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध शेहेचाळीस चेंडूत नाबाद शहात्तर धावांची शानदार खेळी केली. मला मोठी खेळी करण्यात अपयश येत होतं, पण मी स्वतःच्या क्षमतेवर कधीही प्रश्न उपस्थित केला नाही, असं रोहित म्हणाला. सध्या रिटायरमेंट घे असं डिवचणाऱ्या ट्रोलर्स आणि विरोधकांना या माध्यमातून रोहित शर्मानं चांगलंच प्रत्युत्तर दिलेलं आहे. आता I P L ट्रॉफीचं वारं मुंबई इंडियन्सच्या बाजूने फिरलंय. म्हणायचं तिसरं कारण म्हणजे सूर्यकुमार यादवच्या खेळाचं सातत्य. मुंबई इंडियन्सच्या विजयाची गोष्ट येते तेव्हा सूर्याला विसरून चालत नाही. टीम मॅनेजमेंटपासून मुंबईच्या फॅन्सनं टाकलेली जबाबदारी सूर्यकुमार यादव तोंडातला चिंगम चघळता तितक्या सहजपणे पार पाडतो. त्याच्या खेळात प्रचंड सातत्य आहे. यंदाच्या हंगामापूर्वी झालेल्या मुंबई संघाच्या पत्रकार परिषदेत कर्णधार हार्दिक पांड्याला सूर्यकुमारच्या कामगिरीबाबत विचारण्यात आलं होतं, कारण सूर्यकुमारला गेल्या दीड दोन वर्षात आंतरराष्ट्रीय स्तरावर आणि I P एलमध्ये लौकिकाला साजेशी कामगिरी करता आली नव्हती. मात्र सूर्यकुमार सारख्या खेळाडूवर प्रश्न उपस्थित करणं योग्य नसल्याचं हार्दिक पांड्या ठणकावून म्हणाला होता. दरम्यान सूर्यकुमारनं त्याचा विश्वास सार्थ ठरवला. त्यानं दहा सामन्यात मुंबईकडून चारशे सत्तावीस धावा केल्यात, त्यामुळं सर्वाधिक धावा करणाऱ्या फलंदाजीच्या यादीत तो सध्या पहिल्या पाच जणात आहे. त्याला तिलक वर्माची जोरदार साथ मिळते, त्यामुळं मुंबईची मधली फळी सध्या भक्कम दिसते. बाकी फायनल टचला पांड्या आहेच. आणि मुंबईच्या दृष्टीनं आणखी एक प्लस पॉईंट म्हणजे हार्दिकच्या कॅप्टन्सीला आलेली धार. गुजरातच्या टीमला I P L ट्रॉफीच्या विजयाची गोडी लावणाऱ्या हार्दिककडे मागच्या वर्षी मुंबईच्या संघ व्यवस्थापनानं रोहित शर्माच्या जागी हार्दिक पांड्याकडे नेतृत्वाची धुरा दिली होती. तो निर्णय चाहत्यांच्या पसंती पडला नाही. वानखेडेसह देशभरातील सर्वच मैदानांवर हार्दिक विरोधात शेरेबाजी करण्यात आली. मुंबई संघातलं वातावरण नकारात्मक झालं. तेव्हा I P L season संपल्यावर मुंबईच्या व्यवस्थापनानं सर्व प्रमुख खेळाडूंची एकत्रित बैठक घेतली, ज्यात त्यांच्यातील मतभेद दूर करण्यात आले अशी माहिती देण्यात आली. रोहित, बुमराह, सूर्यकुमार आणि तिलक या सर्वांनीच हार्दिकला कर्णधार म्हणून समर्थन दिलं आणि आता त्याचा सकारात्मक परिणाम दिसून येतोय. त्यावेळी तो ट्रोल झाला खरा, पण आता हार्दिकनं मुंबईच्या संघाचा कायापालट केलाय. मैदानाबाहेरून रोहित शर्मा आणि प्रशिक्षक महेला जयवर्धन हे सुद्धा त्याला वेळोवेळी सल्ला देताना दिसत आहेत. दरम्यान कोच महेला जयवर्धने यांची पुन्हा मुंबईच्या प्रशिक्षकपदी झालेली नियुक्ती हा देखील गेम चेंजर निर्णय ठरू शकतो. त्याचं कारण म्हणजे जयवर्धने यांच्या मार्गदर्शनाखालीच मुंबईनं दोन हजार सतरा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीस मध्ये I P एलचं जेतेपद पटकावलेलं होतं. त्यानंतर जयवर्धनेला मुंबई इंडियन्सचा ग्लोबल हेड म्हणून बढती देण्यात आली होती. त्यानंतर पोलार्ड सुद्धा बॅटिंग कोच म्हणून mumbai indians ताफ्यात सामील झालेला आहे. आता पोलार्ड कधीकाळी मुंबईच्या विनिंग टीमचा भाग असल्यानं त्याला त्याच्या टीमची स्ट्रेंथ आणि वीक पॉईंट्स चांगलेच माहिती आहेत. त्याच्याही अनुभवाचा एमआयला चांगलाच फायदा होताना दिसेल.
आता म्हणूनच हे सगळं समीकरण, माणसं आणि योग जुळून आल्यानं यंदा मुंबई I P एलची ट्रॉफी नेणार असं बोललं जातंय. सध्याच्या सीझनमध्ये मुंबईनं त्यांच्या दहाव्या सामन्यात लखनौ सुपर जायंट्सचा पराभव करून दीडशेवा विजय साजरा केला. I P एलमध्ये असा रेकॉर्ड करणारा mumbai indians हा पहिलाच संघ ठरलेला आहे, कारण यापूर्वी कुठल्याही संघाला असा कारनामा करता आलेला नाही. या लिस्टमध्ये एम एस धोनीच्या नेतृत्वाखाली खेळणारा चेन्नई सुपर किंग्सचा संघ या यादीमध्ये दुसऱ्या स्थानी आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, यंदा मुंबई पुन्हा ट्रॉफी नेणार का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari F बी या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.